नमस्कार. पाच जून रोजी टेटचे जे शेवटची एक्झाम आहे, शेवटची शिफ्ट आहे ती संपली. आता जवळजवळ या गोष्टीला एक पंधरा दिवस उलटले आहेत. तर टेटच्या एक्झामचा निकाल जो आहे हा नेमका कधी लागेल या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट मिळेलच. तत्पूर्वी काही एक महत्त्वाचा मुद्दा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, एक सिरियस इश्यू ज्यावर बरेच विद्यार्थी, बरेच भावी शिक्षक लोक फार चिंतेत आहेत की जर ही गोष्ट यावेळेस घडली आणि पुढच्याही वेळेस जर घडली तर मग आमच्या खूप लोकांचं नुकसान होईल. तर त्या मुद्द्यावरही मी आज तुमच्यासमोर बोलतोय. मी स्वतः जेव्हा टेटचे ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर प्रेफरन्स दिला होता आणि माझं सिलेक्शन झालं त्यावेळेस खूप जास्त वाईट मलाही वाटलं, कारण की मला त्यावेळेस अंदाज नव्हता की वेटिंगमधले कॅन्डिडेट जे आहेत हे ॲक्च्युली घेत नाहीत. कारण राज्य सरकारचे किंवा केंद्र सरकारच्या, तसा राज्य सरकारचा अनुभव माझ्या पाठीशी फार कमी आहे, पण केंद्र सरकारचा अनुभव असा आहे की जेवढ्या जागा, सपोज एखाद्या जागेवर माझं सिलेक्शन झालंय आणि त्या जागेवर मी जॉईन नाही केलं तर माझ्या नंतरचं कॅन्डिडेट त्या ठिकाणी घेतले जातो. तर ही जी परिस्थिती आहे ही राज्य सरकारच्या केसमध्ये पण आहे. जसं तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, कृषी सेवक असेल किंवा पार तुमचे एम पी एस सी असेल, सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, या सर्व ठिकाणी. पण टेटच्या माध्यमातून ही सुविधा उपलब्ध नसल्यामुळं माझ्यासारख्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन न केल्यामुळं इतर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. इतर इतर उमेदवार जे आहेत हे नोकरीस मुकले आणि मग त्यांना पुढच्या प्रोसेसमधून यासाठी अप्लाय करावं लागलं. तर ही चूक जी आहे ही माझ्याकडून पण स्वतःकडून झाली, कारण मला त्याबद्दल जास्त आयडिया नव्हती किंवा आयडियाच नव्हती. त्यानं जेव्हा माझं सिलेक्शन झालं त्यानंतर बऱ्याच जणांनी मला ही गोष्ट सांगितली. वाईट वाटलं की या गोष्टीमुळं आपल्यामुळं एका व्यक्तीचं नुकसान झालंय, पण यावर हे काही परमनंट सोल्युशन नाही की मी टेम्पररी फॉर्म भरलाय तर मी त्याच्यातून बाहेर निघावं. या प्रोसेसमधून मी बाहेर गेल्यानंतर माझ्या जागेवर कुणाला तरी संधी मिळाली पाहिजे या भूमिकेतून मी स्वतः पुन्हा एकदा या गोष्टीसाठी मी स्वतः पहिल्यांदा फॉर the first time यासाठी मी प्रयत्न करतोय की यासाठी म्हणजेच पुढे येणारी जी अपकमिंग टेट एक्झाम आहे किंवा जी आता जी अपकमिंग टेट एक्झाम झाली आपली, याच्यातून जेव्हा पवित्र पोर्टलवर भरती होईल किंवा पवित्र पोर्टलवर नोंदणी होईल, प्रेफरन्सेस दिले जातील आणि एखाद्या जागेसाठी एखाद्या उमेदवाराने जर फॉर्म भरला, बघा ती गोष्ट आपण आज इथिकली मी ऍक्सेप्ट करतो की हो माझ्याकडनं चूक झाली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण तुम्ही प्रत्येकाला ही गोष्ट अडवू नाही शकत. म्हणजे उद्या मी इथिकली मान्य करतो की नाही मी यानंतर कधीच फॉर्म नाही भरणार, कधीच प्रेफरन्स देणार नाही, पण माझ्या जागेवर दुसरा व्यक्ती असेल त्याला आपण प्रत्येक वेळेस अडवू नाही शकत, तो जास्त त्याचा वैयक्तिक निर्णय असतो. इथिकली एखाद्याला ही गोष्ट पटली तर ते अप्लाय करणार नाहीत, पण एखाद्याला ती गोष्ट नाही पटत, नाही मला भविष्यात पुढची चांगली संधी पाहिजे आणि ती चांगली संधी मिळाली मी जाईल, नाही मिळाली मी जाणार नाही, पण त्या जागेवर मात्र त्या व्यक्तीने जॉईन न केल्यास आठ दिवस पंधरा दिवस काहीतरी नोटीस पिरियड देऊन त्या जागेवर त्यांनी जॉईन न केल्यास त्याच्या जागेवर दुसऱ्या व्यक्तीला संधी मिळावी या भूमिकेचा मी स्वतः सुद्धा आहे आणि मला असं वाटतं की यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. आता हे प्रयत्न कोण करणार याबद्दल मी आदेश देणारा व्यक्ती नाही, मी स्वतःहून, म्हणजे कुठलाही बदल जो आहे हा जर घडवायचा असेल तर तो स्वतःमध्ये घडवावा लागतो आणि त्यासाठी स्वतः प्रयत्न करावे लागतात. यासाठी मी स्वतःहून या गोष्टीकडे जातीने लक्ष घालून मी यासाठी स्वतः प्रयत्न करतोय. जसं याचं एक एक्झाम्पल म्हणून सांगायचं झालं तर मागच्या आठवड्यामध्ये या कामानिमित्त मी मुंबईला गेलो होतो. मुंबईला गेल्यानंतर दोन कामं होते, एक आमच्या सारथीच्या विद्यार्थ्यांचा एक इश्यू होता आणि हाही एक इश्यू होता. तर त्यावेळेस मुंबईला गेल्यानंतर जे भारत महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर अजितदादा पवार, या दोघांनाही भेटीस गेलो होतो. पण अचानक पुण्यातला एक तो पूल पडल्याचा किस्सा झाला, त्यामुळे अजितदादा पवार आणि ते दोघेही त्या दिवशी ते अवेलेबल नव्हते. कामानिमित्त मला वापस यावं लागलं, पण हे ऍप्लिकेशन मी त्यांच्या सचिव सचिवालयाला दिले आणि पुढच्या आठवड्यामध्ये या गोष्टीचा स्वतःहून मी पाठपुरावा करणार आहे. जर समजा ही गोष्ट नाहीच घडली तर याची पी I L सुद्धा मी स्वतः फाईल करणार आहे आणि जे विद्यार्थ्यांना ही संधी मिळत नाही या संधीसाठी ही मिळावी यासाठी मी स्वतः पूर्णपणे प्रयत्न करतोय. तुम्ही यासाठी काहीच करायचं नाहीये, तुम्ही मुंबईला या दिल्लीला या असं मी अजिबात म्हणणार नाही. मी माझ्या तुम्ही ही गोष्ट माझ्यावर सोडा, मी माझ्या माझ्या पद्धतीने जेवढी माझी लायकी आहे, जेवढी माझी इच्छा आहे <coughs> त्या पद्धतीने मी स्वतः प्रयत्न करतोय. मग आता यासाठी एक सुरुवातीची जी प्रोसेस आहे की नियमाने आपण जायला पाहिजे. आता नियमाने जर म्हणलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात वरच्या लेवलला माननीय मुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्यापर्यंत आपण हे निवेदन दिले, तुम्ही हे वाचू शकता. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्य. पवित्र पोर्टल मार्फत निवड झालेल्या उमेदवारांनी जॉईन न केल्यास त्यांच्या जागी वेटिंग मधील उमेदवारांना संधी मिळण्याबाबत. म्हणजे पवित्र पोर्टलमधून जर समजा एखाद्या व्यक्तीत सिलेक्शन झालं आणि त्यांनी त्या ठिकाणी जॉईन नाही केलं, एखादी संस्था त्यांनी किंवा जिल्हा परिषद शाळा त्यांनी जॉईन नाही केली, तर त्या जागेवर वेटिंगमध्ये म्हणजे प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्याला जे आहे किंवा प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात यावी आणि पुढच्या व्यक्तीला संधी मिळण्याबाबत. याच्यामध्ये जर बघितलं असेल तुम्ही, वरील विशेष आपणास कळवतो की जे विद्यार्थी टेट परीक्षेतून उत्तीर्ण होतात त्यांची शिक्षण सेवक म्हणून पवित्र पोर्टल मार्फत निवड केली जाते. पण एकदा एक निवड झाल्यास तो पुन्हा वरच्या वर्गासाठी निवड होण्यास पात्र असतो. परंतु बरेचदा उमेदवार आपला पसंतीक्रम नोंदवतो पण निवड मनासारखी न झाल्यास तो जॉईन करत नाही. ठीक आहे, पसंतीक्रम तो नोंदवतो पण निवड मनासारखी न झाल्यामुळं तो जॉईन नाही करत. ठीक आहे, आणि म्हणून ती जागा रिक्त राहते. अशा जागेवर इतर उमेदवारांना कमी गुण आहेत असे उमेदवार वेटिंग लिस्टच्या माध्यमातून निवडले जाऊ शकतात. परंतु सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रियेत वेटिंग वेटिंगची सुविधा उपलब्ध नसल्याने ही जागा रिकामी राहते. उदाहरणादाखल पवित्र पोर्टल मार्फत फेज टू मार्फत नुकत्याच झालेल्या भरतीमधून स्वामी विवेकानंद संस्था कोल्हापूरमध्ये एकशे सत्तावीस प्लस तर भंडारा जिल्हा परिषदमध्ये चाळीस प्लस उमेदवारांनी निवड होऊन सुद्धा कागदपत्र पडताळणी जी आहे उपस्थित राहिलेली नाहीत, म्हणजेच या जागा रिक्त राहिल्यात. तर एक स्वामी विवेकानंदचं एक आपल्या समोर चांगलं उदाहरण होतं. तर उदाहरणादाखल ते एक सांगितलं की एकशे सत्तर जवळजवळ साडेतीनशे प्लस जागा होत्या आणि एकशे सत्तावीस लोक जे हे गैरहजर राहिले आणि त्यांच्या जागेवर दुसऱ्या कोणाला संधी नाही मिळाली.
राज्य केंद्र राज्य आणि केंद्र सरकारच्या प्रत्येक खात्यात तत्सम क्षेत्रात ही सुविधा उपलब्ध आहे, परंतु या प्रक्रियेत ही सुविधा उपलब्ध नसल्याने ती जागा रिकामी राहून परिणामी पात्र उमेदवार नोकरीपासून वंचित राहत आहेत. नवीन भरती प्रक्रिया राबवण्यात खूप वेळ आणि पैसा पैसा आणि वेळ दोन्ही खर्च होत आहे. सोबत उमेदवारांची वयोमर्यादा संपून जाते, म्हणून त्यांना संधी मिळत नाही. तरी मान्य साहेबांनी याकडे जातीकडे लक्ष जातीने लक्ष घालून हा हा याच आगामी भरतीमध्ये हा प्रश्न निकाल लावावा ही नम्रतेची विनंती. नाव, ॲड्रेस वगैरे आहे. तर अशा पद्धतीने हे जे पत्र आहे हे सेम टू सेम पत्र जे आहेत हे माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार यांना सुद्धा दिले. सेम टू सेम पत्र तुम्ही बघू शकता. तर या गोष्टीचा पाठपुरावा जो आहे हा स्वतः मी घेण्याचा प्रयत्न करतो. इनफॅक्ट पुढे पुढची प्रोसेस शिक्षण मंत्री असतील किंवा दुसरे उपशिक्षण मंत्री असतील शिंदे साहेब यांच्यापर्यंत आपण हा पोहोचू आणि याच्यामधून जर काही निर्णय नाही झाला तर मग आपण कोर्टातही जाऊ शकतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की इतर क्षेत्रामध्ये ही गोष्ट अवेलेबल आहे आणि त्या बेसिसवर आपण या क्षेत्रामध्ये ही गोष्ट अवेलेबल करून द्या असं आपण म्हणू शकतो. तर हा एक मुद्दा पहिला तुमच्यासोबत डिस्कस करायचा होता. जी गोष्ट घडली त्याला आपण काही करू शकत नाही, पण पुढे ज्या गोष्टी होणार आहेत त्या गोष्टीमध्ये मात्र आपण बदल करू शकतो. त्यासाठी ॲटलिस्ट प्रयत्न करणं जे हे प्रामाणिक प्रयत्न करणं आपलं काम आहे, म्हणून या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगितलं. पुढचा मुद्दा असं होता की टेट परीक्षेचा जो निकाल आहे हा नेमका कधी लागेल. बघा, टेंटेटिव्हली मला असं एक्सपेक्टेड आहे, जेव्हा नोटिफिकेशन यायच्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं होतं की या दरम्यान नोटिफिकेशन येईल. जेव्हा नोटिफिकेशन बद्दल काही चर्चा पण सुरू नव्हत्या त्यावेळेस सांगितलं होतं की एक्झाम जी आहे ही मोठा मोठी चोवीस मे पासून सुरू होईल. तर ती एक्झाम पंचवीस मे पासून सुरू झाली होती, पाच जून पर्यंत एक्झाम असेल. तर ही गोष्ट जेव्हा एक्झॅक्ट कुणालाच माहित नव्हती तेव्हा मी तो एक अंदाज लावला होता, अनुभवानुसार सांगितलं होतं. आताही मला असं वाटतं स्ट्रॉंगली फील होतं, अंदाज आहे, अंदाज चुकू शकतात, may be may not be असं होईल, पण मला असं वाटतं स्ट्रॉंगली की एक्झाम जी आहे ही मोठ्या मोठी पुढच्या एक दहा दिवसामध्ये या एक्झामचा निकाल जो हा लागणं अपेक्षित आहे. म्हणजे अराउंड दहा मेच्या आतच हा दहा जुलैच्या आतच हा निकाल जो आहे हा लागू शकतो अशी खूप आशा मला आहे किंवा अशी खूप काय म्हणू शकतो आपण त्याला अंदाज जो असा माझा आहे स्ट्रॉंगली वाटतंय. स्टील जर निकाल मागे लागेल पुढे लागेल त्याबद्दल आता अजून सांगू शकत नाही, पण तोपर्यंत तुम्ही कागदपत्रांची पूर्तता करून ठेवा. कैलास सरांनी तुम्हाला कुठले कुठले कागदपत्र लागतायत ते सांगितलं. पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्याची प्रक्रिया आहे त्यासाठी पूर्ण डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात, तर ते डॉक्युमेंट्स सध्या काढून ठेवा आणि लवकरात लवकर निकाल लागेल, सोबत सोबत तुमचे चांगले मार्क्स येतील अशीच आशा बाळगतो. आणि भविष्यात हा अजून एक महत्वाची सूचना किंवा महत्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. बघा, या प्रक्रियेमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला थोड्या पुढे घ्याव्या लागतील, पुढे मांडाव्या लागतील, त्यासाठी लागतील योग्य ते पुरावे, योग्य ते पुरावे. आता ते योग्य ते पुरावे प्रत्येक गोष्ट माझ्याकडे अवेलेबल नाहीये, पण तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ते पुरावे जे आहेत हे मला अवेलेबल करून देऊ शकतात. बघा, हा जो नंबर आहे हा number double nine seven five five seven six seven six seven, तर या नंबरवर जर तुम्ही व्हॉट्सअप करू शकलात व्हॉट्सअप करू शकलात तर या नंबरवर तुम्ही डेफिनेटली व्हॉट्सअप करा. जे जे पुरावे तुमच्याकडे या संदर्भात आहेत की हा निर्णय बदलण्यासाठी हे पुरावे सर आमच्याकडे आहेत आणि डेफिनेटली हे पुरावे जर तुम्ही सादर केले तर आपल्याला एक पॉझिटिव्ह रिझल्ट किंवा पॉझिटिव्ह आउटकम याच्यातून भेटेल. तर या नंबरला प्लीज व्हॉट्सअप करा, कॉल वगैरे करू नका, फक्त व्हॉट्सअप करा, कारण कॉलसाठी कॉलिंगसाठी हा नंबर जो आहे हा ऑफिसच्या ॲडमिन स्टाफकडे असतो. पण व्हॉट्सअप जे आहे हे व्हॉट्सअप आल्यानंतर ते ॲडमिन स्टाफ माझ्याकडे हा जो नंबर आहे किंवा याची डिटेल्स आहे हे डेफिनेटली पाठवू शकतात, मला फॉरवर्ड करू शकतात. हे पुरावे मी स्वतः जमा करतो आणि जसजसे पुरावे जमा झाले होतील त्या त्या पद्धतीने आपण लिगल वेने आणि एकदम शांततेने ही प्रक्रिया आपण राबू. त्यासाठी कुणाला काही करण्याची गरज नाही. जर उद्या काही करायची गरज पडलीच तर मी तुम्हाला स्वतःहून सांगेल, पण सध्या तरी मी म्हणतोय काहीच करण्याची गरज नाही, बिनधास्त राहा आणि ही गोष्ट पाठवा. सोबत सोबत टेट परीक्षेसाठी जो तुम्ही अभ्यास केला होता तर मला असं वाटतं की सर्वांनी तो अभ्यास पुढे कंटिन्यू चालू ठेवला पाहिजे, सो that काय पुढे सरळ सेवेचे एक्झाम्स असतील त्या एक्झामच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या एक्झाम ज्या पुढे भविष्यात येणार आहे, जसं नगर परिषदेची एक्झाम येणार आहे, आरोग्य विभागामध्ये आता एक मोठी रिक्रुटमेंट निघाली तर यासाठी एम I D C मध्ये एक मागे रिक्रुटमेंट आली होती, तर यासाठी हा अभ्यासक्रम डेफिनेटली कामाला येतोच. तर ती एक जी गोष्ट आहे ती डेफिनेटली मला असं वाटतं प्रत्येकाने चालू ठेवली पाहिजे, कारण टेटचा निकाल डेफिनेटली पॉझिटिव्ह येईलच, पण टेटचा निकाल आल्यानंतर पण पवित्र पोर्टल मार्फत भरती होणं, त्याच्यानंतर जागा भरल्या जाणं, जागा येणं, त्याच्यानंतर तुमची सिलेक्शन प्रोसेस कंप्लीट होणं याच्यासाठी बऱ्यापैकी वेळ अजून लागणार आहे. तर मला असं वाटतं त्याची न वाट पाहता पुढचा अभ्यास पण चालू ठेवला पाहिजे. एवढंच तुम्हाला सांगायचंय. बाकी धन्यवाद, thank you very much.